नमस्कार. वसई विरार शहर महानगरपालिका निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात येऊन ठेपलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आता सर्वच उमेदवारांनी आपल्या प्रचाराचा वेग वाढवलेला आहे. आज आपण प्रभाग क्रमांक 23 मध्ये उपस्थित आहोत. आपल्यासोबत महिला अधिकृत उमेदवार आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया की त्यांचा नेमका निवडणुकीचा वेग कशा पद्धतीने सुरू आहे. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज डोर टू डोर तुमचा प्रचार सुरू आहे, मतदारांचा तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतोय?
उत्कृष्ट असा प्रतिसाद आहे मतदारांचा. आपल्याला सांगू इच्छिते, मागील 8 दिवसापासून भारतीय जनता पार्टीचे जेव्हापासून अधिकृत उमेदवारी आम्हाला मिळालेली आहे तेव्हापासून प्रचाराला सुरुवात झालेली आहे. महिला म्हणून खूप बरं वाटतंय की 50% उमेदवारी महिलांना मिळालेली आहे. पुरुषांबरोबर 50% महिलांना काम करण्याची संधी मिळालेली आहे. मागच्या वर्षी जे इलेक्शन झालं, आमदारकीच्या इलेक्शनमध्ये आपल्या 133 विधानसभेच्या आमदार सन्माननीय स्नेहाताई दुबे या पंडित यांना या वसईतील जनतेने मताच्या रूपाने त्यांचे आशीर्वाद दिलेले आहेत. भारतीय जनता पार्टीच्या रूपाने ताईंनी मागे 1 वर्षापासून ह्या प्रगतीची कामे चालू झालेली आहेत. जी कामं थांबली होती ती कामं सुरू झालेली आहेत. रस्ते बनवायची सुरुवात झालेली आहे, नळाला पाणी येत आहे, विजेचे प्रश्न होते तेही कमी झालेले आहेत आणि वसईमधला विकास सुरू झालेला आहे. लोकांकडून आम्हाला कळतंय की प्रगती चालू झालेली आहे. आता वेळ आहे वॉर्ड आणि आपल्या परिसरातल्या प्रगतीची, त्याचा विकास करण्याची आम्हाला उमेदवारी मिळालेली आहे. आम्ही लोकांपर्यंत पोहोचतोय. मी सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करते, जो मतांचा आशीर्वाद तुम्ही आमच्या आमदार स्नेहाताई दुबे पंडित यांना दिलेला आहे, याच आशीर्वादाची गरज आम्हाला आहे. जर हा आशीर्वाद आम्हाला मिळाला तर आपल्या वॉर्डचा आणि आपल्या परिसराचा विकास होईल आणि सर्व सर्व ठिकाणी आम्हाला उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळतो आहे. महिला आमची वाट बघत आहेत, त्यांना आम्ही कधी भेटायला येतो, त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या सांगण्याचा आम्हाला प्रयत्न करत आहेत. आणि मी तुम्हाला सांगू इच्छिते की येणाऱ्या 15 तारखेला जे इलेक्शन होणार आहे, जे मतदान होणार आहे, त्यात भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवाराचा वॉर्ड क्रमांक 23 मधून नक्की विजय होणार आहे, चांगल्या बहुमताने विजय होईल. आणि मी जनतेला अपील करू इच्छिते की त्यांनी हा आशीर्वाद आमच्यावर ठेवून आम्हाला फक्त त्यांची पुढच्या 5 वर्षापर्यंत सेवा करण्याची संधी द्यावी.
मॅडम, आता दारोदारी तुम्ही प्रचार करताय, विकासाचे नेमके कोणते मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांपर्यंत पोहोचताय?
खूप छोटे असे मुद्दे आहेत सगळ्यांचे. महिलांना काय हवं असतं? गटर, मीटर, वॉटर. महिला इथपर्यंत सीमित असतात. गृहिणी असतात, त्यांना पाण्याचे त्रास असतात, लाईट जाते वेळी अवेळी, त्याचे त्रास असतो. रस्त्यावर चालता फिरताना शाळेत मुलं जात असतात, बसमध्ये खालती पडतात, त्यांना काहीतरी इजा होतात, त्यामुळे रस्ते व्यवस्थित असावे, असे छोटे छोटे महिलांचे मुद्दे आहेत.
बचत गटाच्या महिला असतात, त्यांना निधी मिळत नाही, असे लहान लहान मुद्दे महिलांचे आहेत. आणि ते काम जर का भारतीय जनता पार्टीचा हा झेंडा, ज्या दिवशी भारतीय जनता पार्टीचा झेंडा या वसई विरारच्या महानगरपालिकेवर फडकेल त्या दिवशी महिलांचा विजय असेल, त्या दिवशी भारतीय जनता पार्टीचा विजय असेल आणि आमच्या आमदार स्नेहाताई दुबे पंडित यांचे अजून हजार हात पुढे होतील आणि या वसईचा विकास होईल.
दारोदारी प्रचार करताय, तर लोकांच्या काय समस्या आहेत, गंभीर समस्या या प्रभागामध्ये ज्या तुमच्यापर्यंत पोहोचताय?
नमस्ते, मैं निम्मी दोषी. जैसे अभी हम लोग पिछले 8-10 दिनों से घर घर घूम रहे हैं, घर घर घूम रहे हैं, लोगों से बात कर रहे हैं और वो लोगों से हम उनको पूछ रहे हैं क्या तकलीफें हैं. ज्यादा करके आप सबको पता है यहाँ पे पानी, बिजली, गटर, इन सारी चीजों की बहुत ज्यादा तकलीफें हैं. तो उनकी पूरी मतलब हर वक्त उनका एक ही सवाल होता है, यहाँ के रास्ते बनाओ, हमको साफ पानी दो, यहाँ पे बारिश में पानी भर जाता है, बहुत ही बुरी हालत रहती है इस एरिया की. तो उनकी अपील है हमसे कि आपको जीत कर लेकर आने के बाद में पहले आप इन सारी चीजों पे ध्यान दीजिए करके. तो इसी तरह से उनके क्वेश्चंस हमारे पास इसी तरह से आते हैं.
आता तुम्ही महिला उमेदवार आहात, महिला सक्षमीकरणासाठी तुम्ही नगरसेविका बनलात तर तुमचे काय प्रयत्न असतील?
देखिए, अभी हम लोग जैसे महिला है आपने कहा, और हम लोग ज्यादा फोकस हम उसी तरफ कर रहे हैं. बहुत से स्कीम्स हैं जो आकर पिछले 10 सालों में कहाँ गायब हो गए हैं वो हमको भी खुद को नहीं पता है. तो हमारी पूरी कोशिश रहेगी कि हम उस पर ध्यान दें. जैसे काफी स्कीम्स हैं जिसमें अभी अपने देवेंद्र भाऊ फडणवीस जो हैं, उन्होंने अपने लाड़की बहन का जो पैसे देते हैं हर महीने, काफी लोगों के वो बंद हो गए. हमारी कोशिश है कि हम उसके तरफ भी ध्यान दें और वहां पे भी काम करें.
मी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत, एक लाडका भाऊ म्हणून तुमचा कसा पाठिंबा आहे?
आता या माझ्या दोन्ही बहिणी ज्या उतरल्या आहेत त्यांच्यासाठी आमचा पूर्ण पूर्ण पाठिंबा आहे. आणि ही जी निवडणूक लढतो होतो आहे ते आम्ही फक्त विकासाचे मुद्दे घेऊन लढतो आहे. मागे काय झालं, काय नाही केलं, कोणी काय केलं, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आम्हाला या बहिणींथ्रू आम्हाला लोकांपर्यंत पोहोचतो आहे आणि स्वच्छ पाणी, स्वच्छ चांगले रोड, चांगली गटार आणि छोटी मोठी लोकांची जे समस्या असते ते आतापासून आम्ही 30 वर्ष आले सोडवतोच आहेत. त्या ज्या बहिणींकडनं मी तीच अपेक्षा करेल आणि यांना फुल आमचा सपोर्ट देऊन यांना जास्तीत जास्त भरघोस मताने आम्ही निवडून देऊ आणि त्यांच्यासाठी मेहनत करतो आहे.
आज एवढा मोठा प्रभाग आहे आणि या प्रभागामध्ये तुम्ही किती टक्के मतदारांपर्यंत पोहोचला आहात? कारण शेवटचे 3 दिवस आता प्रचारासाठी उरलेले आहेत.
आम्ही 4 अधिकृत उमेदवार आहोत. प्रदीप पवारजी, मी अपर्णा पाटील स्वतः, निम्मी जोशी आणि महेश सरवणकर. महेश सरवणकर आमचे मंडळ अध्यक्ष आहेत वसई रोड मंडळाचे. आम्ही चौघांनी प्रभाग हे वाटून घेतलेले आहेत. वेळ कमी मिळालेला आहे, त्यामुळे आम्ही सर्व जनतेपर्यंत पोहोचू शकत नाही हे आम्हाला माहित आहे.
तरी आम्ही प्रत्येक बिल्डिंगच्या आवारामध्ये जाऊन त्यांना आवाहन करतो आहे की त्यांना मतदान का करायचं आहे, कसं मतदान करायचं आहे आणि आम्हाला मतदान का करायचं आहे. त्याच विषयासाठी आज आम्ही तुम्ही बघाल की आम्ही उमेदवार एकत्र इथे पोहोचलो आहोत. हेच आवाहन आम्ही आता इथे करणार आहोत. आणि तुम्ही जो लाडक्या बहिणींचा प्रश्न आता विचारलात त्याविषयी मी तुम्हाला एक सांगू इच्छिते. लाडक्या बहिणीचे जे अनुदान दर महिन्याला 1500 रुपये आपल्याला मिळतं ते तुम्ही सांगितलं थांबलेलं आहे, तर ते अनुदान थांबलेलं नाहीये. दरवर्षी आपण जसं आपल्या खात्याची चालू अशीच ठेव ठेवण्याकरता आपल्या अकाउंटमध्ये जसं केवायसी करतो बँकेमध्ये जाऊन, तशीच केवायसी ही आपल्या लाडक्या बहिणीच्या डॉक्युमेंटशी होत आहे, म्हणून कोणाचे पैसे थांबलेले आहेत. पण मी सर्व लाडक्या बहिणींना आवाहन करू इच्छिते, ज्या बहिणींचे पैसे वेळेवर मिळत नाहीयेत त्यांनी स्वतःच्या केवायसी पहिला करून घ्यावी, त्यानंतर तुमचे सुरळीतपणे पैसे जसे मागच्या काही काळापासून येत आहेत तसेच ह्याच्या पुढे पण येणार आहेत. त्यामुळे दुसऱ्यांच्या कुठल्याही बोगस आवाहनांना तुम्ही बळी पडू नका, आमच्यावर विश्वास ठेवा. जसा विश्वास तुम्ही मोदीजींवर ठेवला आहे आपला देश चालवण्यासाठी, जो विश्वास तुम्ही आपला महाराष्ट्र चालवण्यासाठी आपल्या देवाभाऊवर ठेवला आहे, जो विश्वास विधानसभेमध्ये तुम्ही आपल्या आमदारांना आशीर्वादाच्या रूपाने दिला आहे, तोच विश्वास आम्हाला चारही उमेदवाराला इथे हवा आहे. हीच मी तुम्हाला विनंती करू इच्छिते. येणाऱ्या 15 तारखेला भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना कमळ या निशाणीच्या समोर असलेल्या बटनवर तुम्ही बटन दाबून आम्हाला तुमच्या मतदानारूपी आशीर्वाद मिळावे ही इच्छा व्यक्त करते.
कार्यकर्त्यांमध्ये आणि तुमच्या पदाधिकाऱ्यांमध्ये कसा उत्साह आहे?
नाही, भरपूर उत्साह आहे, पॉझिटिव्ह आहे. काल देवेंद्र भाऊ महाराष्ट्राचे क्रियाशील कार्यशील असे मुख्यमंत्री जर ह्या इथे वसई विरारमध्ये येऊन गेले आणि जेव्हा त्यांचं मार्गदर्शन लागतं आणि या वर्षभरातले आमच्या तिन्ही युतीच्या आमदारांचं कार्य आणि विशेष करून ताईचं जे स्नेहाताई दुबे यांचं जे वर्षभरामध्ये त्यांनी जे कार्य केलेलं आहे त्याच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नक्कीच पॉझिटिव्ह आहे. आणि जनसामान्यांच्या दारात ज्या टायमाला आम्ही मताचा जोगवा मागायला जातो त्या टायमाला समोरून ज्या पद्धतीमध्ये स्वागत होतं, लोक आम्हाला समोरून बोलतात. 30 वर्षाचे प्रश्न महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जर खऱ्या अर्थाने जर वसई विरारचा जर कोणी जर आवाज जर उचलला असेल, जनसामान्यांच्या मनातले प्रश्न विचारले असेल, ते आपल्या स्नेहाताई आहेत, राजन आप्पा आहेत आणि त्यामुळे उत्साह द्विगुणित आहे.
आता तुम्ही मतदारांना काय एक आवाहन कराल, एक काय संदेश द्याल?
नाही, मतदारांना संदेश म्हणजे मतदार सुज्ञ आपला आहे. वसईची एक चांगली संस्कृती आहे. आज गेल्या 30 वर्षामध्ये ज्या संतगतीने जो इकडचा जो विकास ज्या पद्धतीत व्हायला पाहिजे तो झाला नाही. आणि आपल्या वसई विरारचं दुःख असं आहे, 2009 नंतर जेव्हा महानगरपालिका इथे स्थापित झाली त्याच्यानंतर महाराष्ट्रातच नव्हे तर सर्व या देशातली सर्वात जास्त भ्रष्ट महानगरपालिका म्हणून या इकड ज्यांची सत्ता होती त्यांनी ती राबवली. बघा, अधिकारी वर्ग केव्हा भ्रष्ट होतो, ज्या टायमाला चालवणारा प्रशासनीय लोकप्रतिनिधी जेव्हा भ्रष्ट असतात, त्यांची कार्यक्षमता जर दुर्मिळ म्हणजे बोलायला गेलं तर एकदम दुबळी असते, तरच अधिकारी वर्ग होतो. रोज आपण वर्तमानपत्रामध्ये बघता, साध्या शिपायापासून आयुक्त लेवलचा जर माणूस जर इथे भ्रष्ट होतात, ह्याचा अर्थ हे मतदारांना आम्ही तेच सांगतोय, तुम्हाला सुनियोजित कार्य करणारे, वसईच्या खऱ्या अर्थाने विकास करणारे जे आपले आमदार आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही भविष्याच्या पुढील 5 वर्षाचा एक विजन बनवला आहे आणि एक असा प्लॅनिंग बनवला की जी जी गती त्या कार्याला इथे द्यायची आहे आणि एक व्यवस्थित सुसज्ज अशी वसई निर्माण करायची आहे, ही भावना घेऊन आम्ही लोकांच्या दारामध्ये जातो.
सर, या प्रभागामध्ये वाहतूक कोंडी आणि फेरीवाला हा प्रश्न फार जटिल बनलेला आहे. हे सोडवण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न कराल?
नाही नाही, छान प्रश्न विचारलात, कारण प्रत्येक घरातल्या बघा दुपारच्या टायमाला आम्ही बघतो शाळा सुटल्यानंतर विद्यार्थ्यांना साधा पालक लोक दोन म्हणजे 15-15 मिनिटं रोज रोड क्रॉस करायला लागतो. त्याच्यामुळे कसं असतं, आम्ही अनेक सर्वांनी ताईच्या मार्गदर्शनाखाली, खासदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एक विजन ठेवलं आहे. कारण कुठेही नाक्यावर, कोणत्याही नाक्यावर बघा एकही पादचारी पूल नाही आहे. जेव्हा पादचारी पूल असेल तर त्या टायमाला कसं रस्त्यातला जो ट्रॅफिकचा मार्ग अर्धा येतो. दुसरी गोष्ट, निमुळते रस्ते असल्या कारणाने मुख्य रस्ता सोडलात तर बाकीचे अंतर्गत रस्ते निमुळते असल्या कारणाने आणि घरोघरी आज फोर व्हीलर आहे, टू व्हीलर आहे ना, त्या दृष्टिकोनातून बघा वसई आता डेव्हलपमेंटमध्ये गेल्यानंतर ना ह्या रस्त्याचे पहिले गटारा बनतील, गटारावरती जे अनधिकृत जी बांधकाम म्हणजे जे स्टॉल्स आहेत तेही मार्ग मोकळे करते. मला सांगा, या पूर्ण वसईमध्ये फुटपाथ हा प्रकारच नाहीये. आपण चालताना कुठचे फुटपाथ कशाला असते तिथे म्हणजे लोकांना चालायला, त्याच्यामुळे लोक तिथे जर हे म्हणलं लोक रस्त्याच्या मधोमधून चालतात आहे आणि त्याच्यामुळे हा जास्त जटिल झालेला प्रश्न आहे.
तुम्ही कसा सोडवणार?
नाही ना, सोडवणार मी काय, मी तुम्हाला बोललो, कारण जर ज्या टायमाला जे अनधिकृत जे जी काही दुकानं बसलेली आहेत त्यांना कुठेतरी स्थलांतरी करणार. त्यांना आम्ही असं नाही कोणाच्या रोजीरोटीवर बांधणार नाही, पण जसं मार्केट झोन बनलेलं आहे जसे अनेक आपल्या इथे सन सिटी साईडला वगैरे व्यापारी केंद्र कसं बनेल तसं आहे ना. आता काल देवाभाऊनी सांगितलं, जर आपल्या इथे जर मेट्रो येते तर मेट्रोच्या खालचा जो भाग आहे ना त्याला व्यापारी संकुलन केलं जाईल ना. म्हणजे कसं असतं त्या तिथे रोजीरोटी पण आम्ही कोणाच्या पोटावरही पाय नाही देत. जे असे जे रस्त्यावर जे बसणारे आहेत ना, दादर पुलामध्ये आपण मुंबईला जरी गेलात तरी दादर फुल मार्केटमध्ये जो वरून जो ओव्हरब्रिज जातो त्याच्याही खाली बघा अनेक व्यापारी संकुलन बनलेले आहेत. अशा पद्धतीच्या आम्ही योजना राबलेल्या आहेत. त्याच्यामुळे वाहतुकीचा ट्रॅफिकला जो मध्य अडथळा जो निर्माण होतो त्यांना तो कमी होईल.
एकंदरीत आपण पाहिलं की मागील अनेक वर्षांपासून पदावर असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीकडून विकास कामं करण्यात आली, परंतु नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर विकासावर मोठ्या प्रमाणावर भर देण्यात येईल असं या उमेदवारांकडून आश्वासन देण्यात आलेलं आहे. आता येणाऱ्या काळामध्ये मतदार राजा कोणाचा महापौर बसवतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. धन्यवाद.
भारत माता की वंदे वंदे, नेताजी आगे बढ़ो.